और एक डझन का पेटी किधर जा रहा है? दुबई. ओके, हे दुबईला चाललंय मला. बघा, एक एक डझनचं पॅकिंग सुरू होतं इकडे आणि हा आंबा चाललाय दुबईला, म्हणजे आपला कोकणातला आंबा दुबईला. हाय, नमस्कार, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल अँड टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ कशा संदर्भात आहे तो. तर येस, आपण ए पी एम सी मार्केटचं फळ बाजार जे आहे ते आज आपण फिरणार आहोत. आणि सध्या आम्ही पोचलो आहोत, मी आणि अक्षता, या आपल्याबरोबर आहे अक्षता पण. तर आम्ही दोघं आलो आहोत त्या फळ बाजारच्या गेटवरती आणि आता इथून पुढे आपला फळ बाजार चालू होणार आहे. आणि इथे सुरुवातीलाच ना आंब्यांचा एवढा वास येतोय ना, जबरदस्त वास येतोय. सध्या आंब्यांचा सीझन आहे, त्यामुळे आंबे तर भरपूर प्रमाणात असतीलच मार्केटमध्ये, कारण मेचा अर्धा महिना संपत आलाय आणि फुल आंब्यांचा सीझन फुल पीकमध्ये आहे. तर आता आपण जाऊन का थांब ना बाबा. तर आता आपण बघणार आहोत का आतमध्ये जाऊन फेरफटका मारताना की कोणते कोणते आंबे आहेत, म्हणजे देवगड, रत्नागिरी, कर्नाटक, पायरी बिरी सर्व कुठल्या कुठल्या प्रकारचे आंबे आहेत ते, आणि त्यासोबतच अजून कुठली कुठली फळं आहेत ते पण बघणार आहोत. तर चला मग फेरफटका मारायला सुरुवात करूया आणि तुम्ही पण चला आपल्याबरोबर. आणि हो, आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सध्या ए पी एम सी मार्केटमध्ये कोणती कोणती फळं आणि काय काय रेट आहेत सर्व माहिती पडेल. आणि हा व्हिडिओ बघत असताना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग फेरफटका मारूया. इकडे बघताय कसे अशा आंब्यांचे पेट्याच पेट्या लागलेत, खूप मोठ्या प्रमाणात आंब्याची सध्या आवक आहे इकडे. आणि इकडे डिस्पॅच पण चालू आहे, आंबे बाहेर पाठवले जातात. तर चला बघूया काय काय आंबे आहेत ते. बघा, हे आंबे दिसतात.
कौन सा है ये? रत्नागिरी और देवगढ़.
हा रत्नागिरी हापूस आंबा आहे आणि हा आहे तो देवगड हापूस आंबा.
कैसे पता चलता है रत्नागिरी और देवगढ़?
दोघे सारखेच दिसतात ना, दोघे सारखेच दिसतात, माहिती कसं पडणार? अभी आप बोल रहे हो तो अलग अलग है ना, हमारे लिए क्या अलग है? ओके, आता ते सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवायचा, नक्की काहीतरी सालीत वेगळा फरक असतो. तर कशी पेटी आहे? सतराशे रुपयाला साडेसहा डझनची पेटी आहे. ओके, आणि ती देवगडची कितना? अठराशे रुपयाला साडेपाच डझन आंबे देवगड हापूस, आणि साडेसहा डझन सतराशे रुपयाला रत्नागिरी हापूस. कर्नाटक का तो नाही आहे ना अभी? नाही. ओके, इकडे बऱ्याच प्रकारचे हापूस आंबेच आहेत.
हे मोठं फळ आहे.
हां
हे फळ मोठं आहे.
अरे मित्रा
कैसा है ये?
कुठला आहे?
कौन सा है ये? और वो वाला?
हा पण देवगड हापूस, हा मोठी साईज आहे, सोळाशे रुपयाला पाच डझन. चांगला आहे मग, तीनशे सव्वा तीनशे रुपये, तीनशे वीस रुपये डझन, चांगला आहे. हां आणि हा ऐंशी पीस, पावणे सात डझन. ओके, कितीला आहे हा? किती? पंधराशे रुपये. हा कुठला आहे? हा पण देवगड आहे. मोठी साईजचे पाच डझन आहेत एका पेटीमध्ये आणि छोटी साईजचे पावणे सात डझन. आणि हा बघा, हा रत्नागिरी. हा ह्याच्यात फरक जाणवतो. हा रत्नागिरी ना, रत्नागिरी सहा डझन कसा? अठराशे रुपये सहा डझन आहे. तो पण रत्नागिरी. आणि हा केसर आंबा. ओके, हा कसा दिला केसर आंबा?
केसर आंबा एक सौ रुपये किलो.
कितना?
सौ रुपये किलो.
एक किलो पे दे रहे हो क्या? केसर आंबा किलोवर देतात, शंभर रुपये किलो. हा रत्नागिरी हापूस अठराशे रुपये सहा डझन.
क्या बता लो, मीडिया वाले हैं क्या?
नहीं नहीं, यूट्यूब
और आप खाली आम का रखते हो की सीझन वाईज? हा, त्यांच्याकडे सीझन वाईज फळं मिळतात. म्हणजे ज्या सीझनला जे सध्या आंब्याचा सीझन आहे तर आंब्याची फळं मिळतात. हम्म, आता मोठे. हा देवगडचा मोठा आहे.
माहित नाही देवगड आणि काय आपल्याला कळत.
हे बघा, इकडे कच्चे आंबे भरून ठेवतात पेटीमध्ये तयार करायला. आता हे किती दिवसात तयार होणार? कितना दिन में रेडी होगा ये? चार दिवसात तयार होणार. म्हणजे येताना असे कच्चेच आंबे येतात. ओके, तर येताना मार्केटमध्ये असे कच्चे आंबे येतात. त्यानंतर मग इकडे असे पेटीमध्ये भरून पिकायला ठेवतात आणि मग चार पाच दिवसात पिकले की विकायला रेडी. हा कुठला आहे? देवगड आहे का रत्नागिरी? ओके, हे रत्नागिरी आहे सध्या. लालबाग एक एक किधर का आहे लालबाग?
कर्नाटक.
ओके, हा कर्नाटकचा लालबाग आंबा बघा, याचा कलरच वेगळा आहे. आणि हा कसा आहे?
चालीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. किलोवर विकता का? आणि आता पेटी कोणाला घ्यायची तर काय किलोवरच घ्यायची पूर्ण? किती किलोची?
वीस किलो. वीस
वीस किलोचा पूर्ण क्रेट. ओके, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर वीस किलोचा क्रेट घ्यायला लागेल. तो कसा मिळणार वीस किलोचा क्रेट? काय कमी की चाळीस रुपयाच्या रेटनेच? ओके, वीस चौक ऐंशी म्हणजे आठशे रुपयाचा. हा लालबाग कर्नाटक. हे बघा, हापूसच हापूस आहेत सध्या मार्केटमध्ये, घ्याल तेवढे कमी. तर कसा आहे मित्र?
बाईस सौ का चलिए, चार डजन।
बावीसशे रुपये चार डझन. मोठा आंबा आहे, चांगलं. देवगड आहे, रत्नागिरी आहे?
देवगढ़ देवगढ़
देवगड. त्याला सगळ्या साईजचे, पण छोट्या साईजमध्ये ना पेटीमध्ये जास्त आंबे बसतात आणि मोठ्या साईजचे कमी आंबे बसतात. बाकी
ये आपको बारह सौ का आएगा, पाँच डजन।
पाच डझन बाराशे रुपये, बावीसशे रुपये पाच डझन. अरे कितना दिन में पकेगा? पाँच छः दिन में पकेगा. और पके हुए का भी वही रेट है.
हम्म. नहीं ना महंगा.
दो किलो लेंगे ना?
हे बघा लिची काय
नहीं, पहले बोलो.
दो किलो साढ़े चार, दोन किलो.
किती? साडेचारशे काय पण दोन किलो.
हाँ, दो किलो
सध्या याचं मार्केट नाही आहे तेवढं.
वही सत्तर पीस आएगा तो.
सत्तर पीस येणार अडीचशे रुपये अंदाज दोन किलो मध्ये ना.
नहीं, एक किलो में, दो किलो में तो सवा सौ आएगा, डेढ़ सौ.
ये क्या चेक कर रहे हो क्या? कौन सा खराब अच्छा सब? ओके.
इधर से खराब आदमी भी नहीं जाएगा.
हाँ, ये
ये जाला में ऐसा नहीं होता कभी.
ओके, नहीं वही है ना, आदमी अभी पैसा देता है तो पूरा माल भी उसको मिलना चाहिए ना. हे हे चाचा आपल्याला सांगतायत इथून एक पण माल तुम्हाला खराब नाही मिळणार यांच्याकडून. त्यांचं दुकानाचं नाव M D F forty four S D. तर तुम्ही इथे येऊन यांच्याकडनं आंबे घेऊ शकता.
चेक करके
बघा हे कसे चेक करतायत, म्हणजे खराब निघा झालेला आंबा असेल ते साईडला काढून ठेवतात.
ये बघा, ये बघा, काढून काढून ठेवलं.
हे बघा, हे बघा, हे थोडासा अंधार आहे इकडे, पण तरी तुम्हाला दिसेल हे खराब झालेले आंबे त्यांनी साईडला काढून ठेवले आणि मग चांगल्या चांगल्या आंब्यांची पेटी परत भरतात. इसमें निकलता है चाचा बहुत सारा खराब?
नहीं नहीं, वो तो दो, ये दो दाना एक दाना ऐसे निकल रहा है.
ओके
ये ये पेटी पूरा चेक किया, उधर बांधा हुआ वो भी पेटी पूरा चेक किया.
ओके. बघा हे असं चेकिंग चालू आहे इकडे आणि केवढ्या पेट्यात बघा, या सगळ्या चेक करून ठेवलेल्या आहेत त्यांनी आणि जे खराब निघणार ते काढून ठेवणार. आणि इकडे बघा तुम्हाला आंब्यांशिवाय बाकीची दुसरी फळं पण मिळतील. आता हा रिटेल आहे, हा होलसेल नाही आहे.
नहीं.
हे बघा हा अननस तुम्हाला साठ रुपयाला एक मिळेल ए पी एम सी मार्केटच्या फ्रूट बाजारमध्ये. बार्गेन चालू आहे इकडे अक्षताची. आणि ॲपल कसे आहे मित्रा? ये कौन सा ॲपल है? हाँ,
ये फ्यूजी है, ये भी फ्यूजी है.
हे फ्युजी ॲपल एक सौ बीस रुपये किलो. हा कुठला ॲपल आहे?
ए पकेला अच्छा वाला कौन सा?
ये वाशिंगटन है, वाशिंगटन दो सौ रुपये किलो.
हा हे यू एस एचा वॉशिंग्टनचा ॲपल, हा फ्युजी ॲपल. आणि हा आपला हा वेगळा आंबा पण आहे आपला बदामी, बदामी आहे ना? हा बदामी ऐंशी रुपये किलो. हा आपल्या मार्केटमध्ये कमी दिसला आपल्याला.
हे बघ.
आणि हे बघा हे दोन अननस घेते अक्षता, कारण आयुषला आमच्या खूप आवडतात ते अननस. आणि कुछ कम कर भाई. चेरी कैसा दिया?
साडे साडे
तीन सौ का एक किलो.
हे बघा, हे चेरी पण आली आहे मार्केटमध्ये. सध्या मार्केट चालू झालं असं म्हणतात चेरीचं. तीनशे रुपये किलोने. आणि हे बघा, ही मोठीवाली चेरी आहे.
चार सौ.
मोठीवाली चेरी चारशे रुपये किलो. ओके, तुम्ही बघताय सगळीकडे नुसते हापूस आंबाच हापूस आंबा आहे पुऱ्या मार्केटमध्ये. आणि अर्ध्याच्या वर तर हे फळ बाजार आंब्यानेच भरलंय सध्या. हे बघा माझ्या मागे, हे बघा, हे आंबेच आंबे,
हापूस आहे का?
पूर्ण आंबे आहेत. आणि ऑलमोस्ट सगळीकडे रेट जवळपास सेमच आहे.
पुढे जाऊन बघू काय वेगळं काय आहे.
हा बघ, चाललाय, आंबे भरणं चालू आहे, शॉर्टिंग चालू आहे.
शॉर्टिंग चालू आहे.
छोटे मोठे मोठे छोटे वेगवेगळ्या पेटीमध्ये भरणं चालू आहे. हाँ
एक तो बड़ा दे दिया, एक तो छोटा दे दिया.
बराबर है, उस हिसाब से रेट भी लगाएगा ना. कोणता आंबा है?
वो केसर,
ये भी केसरी है ना?
वो भी केसर, वो भी केसर, एक अच्छे वाला भी केसर.
ओके, हा केसर कसा आंबा?
ये एक सौ बीस है, ये
एक सौ बीस मतलब डझन किलो का रेट है क्या?
किलो
एक सौ बीस रुपये किलो केसर आंबा.
डजन वाला आम ये है,
ये तो हापूस वाला है, वो तो बहुत देख रहा हूँ ना, अलग कुछ दिखा इसके लिए रुका.
वो किलो से आता है, वो किलो से आता है.
ओके, हा केसर आंबा आहे इकडे किलो मध्ये एकशे वीस रुपये किलो. और कितना किलो का लेना पड़ेगा?
वो कैरेट आएगा बाईस किलो का.
ओके, बावीस. केरळा का? आता हा बघा, हा वेगळा हापूस, हा केरळाचा हापूस आहे, पाचशे रुपये डझन. काय फरक आहे बघ, वास येतोय का? हा,
खुशबू किसी में भी आती नहीं ना अभी.
पाचशे रुपये डझन ना. और हा कोणता आहे? हे लालबाग, हा फुल पिकलेला लालबाग.
ते आपण आणलेले ना त्याला तेच आहेत.
हा ओके. आणि हे कसं दिला? शंभर रुपये किलो. और के कितना किलो का पेटी रहेगा? बाईस तेईस किलो का पेटी है ये? ओके, बावीस किलो असणार अंदाजे. म्हणजे बावीसशे रुपयाला तुम्हाला हे पेटी घ्यायला लागेल पूर्ण.
हा,
आणि हा बघा, हा केरळाचा हापूस, आणि याला थोडासा वास आहे, अजून पूर्ण नाही आला, अजून पूर्ण नाही पिकलाय. आणि इकडे हे बघा, हे डाळिंब आहेत विकायला, एकशे दहा रुपये किलो.
हाँ हाँ,
कितना रेट आहे?
अगर बगीचा में तो और महंगा है, इधर तो छोटा माला करके दे रहे हैं, अढ़ाई सौ रुपये किलो बिकता है.
छोटा मला. बापरे, डाळिंबाचा रेट. आमच्या गावाला डाळिंबाच्या बागा आहेत, तिकडे आम्हाला चाळीस रुपये कोण देत नाही, आणि इकडे एकशे दहा रुपये किलो.
पूछो ना आप.
पण सध्या तुम्ही आलात एपीएमसी मध्ये, तुम्हाला डाळिंब पण मिळतील. हे बघा, इकडे आहे, काय म्हणतात त्याला ते, टरबूज.
टरबूज टरबूज
टरबूज नक्की सांग काय ते.
खरबुजा खरबुजा.
<laughs> अरे कैसा दिया ये टरबूज? खरबूज क्या है?
बाईस रुपए किलो.
क्या है पर ये तो बताओ. खरबुजा, ह्याला टरबूजच म्हणतात ना, पण आपल्यात मराठीत टरबूजच म्हणतात. कसं ते टरबूज?
बाईस बाईस रुपए किलो.
बावीस रुपये किलो टरबूज.
कच्चे आहेत खूप ना.
कच्चे नहीं, तैयार वही है, दोनों एक ही है.
ते पण ओके. बघा, हे टरबूज आहेत बावीस रुपये किलोने. किलो पे मिलेगा? एक एक किलो मिलेगा?
पाँच किलो मिल जाएगा.
कम से कम, कमीत कमी पाच किलो मिळतील.
ये घर में दो चार पाँच दिन रहेगा भी तो खराब नहीं होने वाला.
अरे कुठले टरबूज आहे? ओके, हे कानपूरचे टरबूज, कानपुरी टरबूज, कलरफुल.
कैसा किलो?
ते मोठेवाले चांगले पिकलेले दिसतात, ते वीस रुपये किलो. आणि हे चाळीस रुपये किलो. ओके, कानपुरी टरबूज चाळीस रुपये किलो, महाग आहे ते.
ये मँगो कैसा है?
हां, तर इथून जरा मार्केट चेंज झालं आहे. आंब्यांचं मार्केट संपलं आहे आणि आता हे टरबूजचं होलसेल मार्केटमध्ये आपण आलो आहे. हे बघा, मागे नुसतं टरबूजच टरबूज आहे पडले ते. अं, दिसतात का तुम्हाला? थांबा मी दाखवतो. हे बघा, हे टरबूज आणि हे मोठेवाले टरबूज आहेत, तीस रुपये किलोने आहेत. तर कुठला माल आहे तो टरबूजचा मित्र? कहाँ से आता है? आणि हा आपला महाराष्ट्रातलाच टरबूज आहे. हे बघा, सगळे टरबूजच टरबूज आहेत मार्केटमध्ये या. म्हणजे ही जी पुरी लाईन आहे ह्याच्यात आहे टरबूज. हे बघा, इकडे भरणं चालू आहे टरबूजचं. कसे दिले? पंचवीस रुपये किलोने टरबूजचा रेट चालू आहे सध्या या. आणि कमीत कमी कितना, कम से कम कितना लेना पड़ता है? पाँच किलो से कम नहीं ना?
दे देता है कभी कभी, दो तीन किलो भी दे देता है कभी कभी, चार किलो.
हाँ, ओके. तर पंचवीस रुपये किलो रेट चालू आहे सध्या टरबूजचा. इन ॲव्हरेज कमी जास्त असू शकतो इकडे तिकडे. आणि बघता हे पूर्ण टरबूजचंच मार्केट आहे. हे बघा, हे पूर्ण टरबूज. सध्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आंबा, टरबूज आणि कलिंगड या तीन फळांचे फुल रेलचेल असते. तर बघताय तुम्ही, आंब्यांचं मार्केट बघितलं आपण, टरबूज बघितलंय, भरपूर प्रमाणात आहेत मार्केटमध्ये. आता कलिंगड पण असणार आहेत आणि पुढे मला वाटतं कलिंगडचंच मार्केट दिसतंय. आणि ठीक आहे, आंब्यांचा रेट चांगला कमी आला ना का? हो, बऱ्यापैकी कमी आला रेट. म्हणजे सुरुवातीला जो रेट असतो ना त्याच्या खूप कमी झाला रेट आता. आणि आता आपण आलो आहोत ते कलिंगडच्या मार्केटमध्ये. हे बघा, हिरवे हिरवेगार कलिंगड लांबोळे. अरे कसे आहे कलिंगड मित्र?
नाही, कसे किलो आहे ते सांगा ना. बारा रुपये किलो. आणि किती किलो घेऊ शकतो? किती पण ना? कमीत कमी वीस किलो. ओके, होलसेल आहे का? बारा रुपये किलोने हे कलिंगड आहेत. आणि कुठले कलिंगड आहे ते? हे आपले लोकल महाराष्ट्रातलेच कलिंगड आहेत. तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून येत असणार आहे. आणि याचं ब्रँड आहे तो शुगर किंग. लांबडे आहेत, बारा रुपये किलोने. तू विचार जा ना.
कसे आहेत काका कलिंगड?
चला, याला मराठी व्यापारी दिसले बाबा. कसे आहे काका? किती? बारा रुपये किलो. आणि ते बघा, ही कलिंगडाची गाडी आली, खाली होते. अशा गाड्या दिवसभर हजारोने खाली होतात सगळ्याच फळांच्या. आणि बघा, इकडे सगळे कलिंगडच कलिंगड आहेत. ती मोठ्या स्केलमध्ये हे आंबे पॅकिंग चालू आहे. हे बघा, फुल स्पीडमध्ये. हे कितना डझनचा पेटी है? हा, एक डझन. और ये एक डझन का पेटी किधर जा रहा है? दुबई. ओके, हे दुबईला चाललंय मला. बघा, एक एक डझनचं पॅकिंग सुरू होतं इकडे. आणि हा आंबा चाललाय दुबईला, म्हणजे आपला कोकणातला आंबा दुबईला. आणि बघा, किती मोठ्या स्केलमध्ये पॅकिंग चालू आहे.
अडीचशे रुपयाचे दहा किलो.
हां, ओके, अडीचशे रुपयाचे दहा किलो म्हणजे पंचवीस रुपये किलो.
और कम ज्यादा कम करेंगे ना? कम करेंगे ना? क्या दस रुपया?
कमी जास्त होतील, चिकू आहेत. आणि पंचवीस रुपये किलो ठीक आहे मार्क.
हाँ
आता एवढे दहा किलो घेऊन पण कसं ना, ते कमी मिळत नाहीत.
हाँ, नहीं, आप होलसेल से रहते हैं, कम नहीं मिलेगा.
ते कमीत कमी तुम्हाला दहा किलो घ्यावे लागतील एकसाथ. हे बघा, छोटे मोठे सगळ्या साईजचे अननस आहेत.
कैसे है?
कसे अननस?
दो सौ रुपये डजन. छोटे हैं ये.
दोनशे रुपये डझन अननस,
और ये पकेला नहीं ना, हरा है ना?
चांगलं. आणि ते मोठेवाले चारशे रुपये डझन. ओके, तर हे बघा, ही साईज आहे. सध्या चारशे रुपये डझनने चालू आहे. थोडंफार कमी जास्त करतीलच. आणि हे दोनशे रुपये डझनने चालू आहे. जे अननस पण अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. बघा, किती छोट्या छोट्या साईजचे अननस आहे. हे कसं आहे छोट्या साईजचा अननस?
कैसा आहे? दीडशे रुपये डझन, दीडशे रुपये डझन. एवढे छोटे अननस आहेत. हे दिसतंय तुम्हाला सगळं अननसाचंच मार्केट आहे हे. आणि पूर्ण अननसाचा पायनॅपलचा सुगंध सुटला इथे. हा हे बघा, हे पूर्ण अननसाचं मार्केट आहे. छोटे मोठे जसे साईज आहे तसं तुम्हाला मिळेल आणि भरपूर आहे क्वांटिटीमध्ये. आणि हे बघा, लांबपर्यंत दिसतात तुम्हाला फक्त कलिंगडच कलिंगड. आणि ही लाईट ग्रीनवाली पट्टेवाली. कसा दिला मित्रा कलिंगड?
पंद्रह रुपये किलो, पंद्रह.
पंधरा रुपये किलोने आहेत. ही कुठली कलिंगड आहेत? आपली महाराष्ट्रातली आहेत? मग
जयपुर का, जयपुर.
ही जयपूर, राजस्थान, दा- राजस्थान जयपूर. ओके, ही राजस्थान जयपूरची कलिंगड आहेत. पंधरा रुपये किलोने मिळतील तुम्हाला. तुम्हाला दहा किलो पण मिळतील घ्यायला. एक कलिंगड किती किलोच असेल दादा हे? अरे
छः किलो, सात किलो, आठ किलो.
ओके, सहा सात किलोचं एक कलिंगड आहे. म्हणजे दोन कलिंगड घेतली की दहा किलो झाले. फक्त हे बघा, हा पूर्ण जो लांबलचक पसरला कलिंगडाचंच मार्केट आहे पूर्ण. हे बघा, सगळीकडे नुसती हिरवीगार हे पट्टेवाली, जरा डार्क हिरवी पट्टेवाली आहे ती, ही वेगळी दिसतात. हे किती रुपये किलो आहे मित्रा? कैसा देगा किलो?
बीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. ओके, हे कुठली कलिंगड आहे?
कर्नाटक है.
हे कर्नाटकचं आहे का? हे कर्नाटकचं कलिंगड आहे. डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीन असं पट्टे पट्टेवाला आहे. तर इथे बघूया, ही आपली डार्क ग्रीन
कैसे है?
पंधरा रुपये.
छोटा वाला दस रुपये.
ही छोटीवाली जी कलिंगड आहे ती दहा रुपये किलोने आहे आणि ही मोठी साईज आहे कलिंगडची, ही पंधरा रुपये किलोने देत आहेत. हे कुठली कलिंगड आहे? महाराष्ट्राची. हे महाराष्ट्र अक्कलकोट साईडची कलिंगड आहे ती. आणि नॉर्मली सगळीकडे हाच रेट आहे, बारा रुपये ते वीस रुपयाच्या दरम्यान. जशी साईज आहे आणि ज्या ज्या ठिकाणची आहे त्याप्रमाणे. जसं तुम्ही बघितलं, जयपूरची पण पंधरा रुपये किलो होती, कर्नाटकची वीस रुपये किलो आहेत आणि महाराष्ट्रातली दहा रुपयापासून पंधरा रुपये किलोपर्यंत आहेत. तर हे सर्व दिसतंय तुम्हाला कलिंगडचं मार्केट आहे. आणि कम से कम कितना किलो मिलेगा? कितना भी? तर कमीत कमी तुम्ही किती पण घेऊ शकता. एक कलिंगड घेतलं तरी दोन तीन किलोच्या खाली नाहीच होणार ते. तर त्या हिशोबाने येऊन तुम्ही घेऊ शकता. ही बघा, ही पंधरा रुपये किलो आपल्याला कलिंगड सांगितली, ती आता मी घेतोय तेरा रुपये किलोने. आपल्यासाठी स्पेशल डिस्काउंट दिला आहे भावाने. <laughs> भाऊ हसतोय स्पेशल डिस्काउंट दिला बोलल्यावर. दोन रुपये म्हणजे खूप डिस्काउंट आहे, कारण आपल्याला ऑलमोस्ट दहा किलोच्या वरच घ्यायचं आहे कलिंगड घरी. तर बघा, हे ठेवतोय तो. हे बघा, हे असं सगळी कलिंगड ठेवून आपल्याला वजन करून देणार. हे बघा, हे एकच कलिंगड ठेवलं आहे त्याने, चार किलो तीनशे पन्नास ग्रॅम. हे बघा, एक कलिंगड तेवढ्या वजनाचं आहे, भरलेली कलिंगड आहे.
हे बघा, ही तीन कलिंगड आणि तीन कलिंगडाची साय हे वेट बघा, चौदा किलो दोनशे ग्रॅम, चौदा किलो. चला ठीक आहे, ते घेतलेत आपण आपल्या घरच्यासाठी. बघा ही मोठीवाली डाळिंब आहेत. अरे कसं दिला डाळिंब मित्रा, कसे आहेत सांगा ना. बरं, हे छोटावाला एकशे पन्नास रुपये किलो, क्वालिटी चांगली आहे. आणि हे मोठीवाले ते एकशे ऐंशी रुपये किलो. डाळिंबाचं मार्केट थोडं हायच आहे. आणि हे बघा इथे पपई, पपई पण आहे वीस रुपये किलोने. सध्या मेनली जे मार्केटमध्ये होलसेलमध्ये आहेत ते आहेत आंबे, कलिंगड, टरबूज आणि अननस. ही चार फळं बऱ्याच प्रमाणात आहेत इथे होलसेलमध्ये विकायला. आणि बाकी तुम्हाला डाळिंब वगैरे दिसतील. आता आपण आहोत ते मोसंबीच्या मार्केटमध्ये. कसं आहे मोसंबी?
पन्नास रुपया Kilo kilo
पन्नास रुपये किलो. okay, आणि किती किलोची गोणी आहे?
बीस किलो जाए.
कम नहीं लेगा? मिलेगा ना कम?
ओके, हे पन्नास रुपये किलोने मोसंबी आहे मार्केटमध्ये.
नहीं, छोटी
आणि कसं असं तुम्हाला लूजमध्ये पण मिळेल.
आठ किलो दस किलो है.
आणि मोसंबीच्याच बाजूला तिची बहीण संत्री, ती पण आहे. ही छोटी साईजची संत्री आहे, ती जरा मोठ्या साईजची आहे. आणि हे पण आहे. कसे संत्री?
ये आठ सौ रुपया पार्टी, आठ सौ आठ दर्जन, आठ दर्जन आएगा.
अ, पाटी में कितना किलो? हा, आठ डझनची पाटी आठशे रुपये, शंभर रुपये डझन. और वो वाला बडा एक हजार रुपये डझन. संत्रीचा सध्या, सॉरी सॉरी <laughs> एक हजार रुपये आठ डझन, आठ डझन ना.
एक हजार रुपये डझन नाही.
आणि जरा थोडी मोठी साईजची संत्री आहे ही. सध्या संत्रीचा रेट हा आहे. हे बघा इकडे आहे जाम आहेत. जाम कसे आहे? किती आहे? साठ रुपये बॉक्समध्ये किती असेल? अर्धा किलोचा बॉक्स आहे साठ रुपयामध्ये. लिची आहे. लिची कशी बोलले दादा?
दोनशे चाळीस रुपये एक किलो है, दोनशे वीस है.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे वीस रुपये एक किलो. हे बघा लिची आहे, चेरी आहे. हे बघा हे ॲपल पण लावलेत. ॲपल कसं दिया? आणि हे तीनशे रुपये किलो. ठीक आहे. कसं आहे अंगूर भाई? पन्नास रुपये किलो अंगूर.
पेरू कसं आहे? हे किवी, किवी शंभर रुपयाचे दहा पीस. हा, तर अशा प्रकारे आमचं पूर्ण मार्केट फिरून झालं आहे आणि आमच्याबरोबर तुम्हालाही आम्ही हे पूर्ण ए पी एम सीचं फ्रूट मार्केट जे आहे, फळ बाजार, तो तुम्हाला सर्व दाखवला आहे. आणि आता जे काही अवेलेबल फळं आहेत आणि त्यांचे काय रेट्स आहेत ते तुम्हाला मी दाखवले. होलसेलमध्ये आहे जास्त करून आणि पाच दहा किलोच्या खाली सहसा मिळत नाही. हां, म्हणजे रिटेल पण देतात काय काही जण, तर तुम्ही फिरला तर तुम्हाला भेटेल पण.
जरी होलसेल मार्केट असेल ना तरी पण थोडंसं बार्गेन करा. बार्गेन केलं ना तरी म्हणजे रेट कमी करतात ही लोक.
हां, म्हणजे बार्गेन स्किल पाहिजेच तुमच्याकडे.
पाहिजे हा.
जास्त नाही होत पण थोडंफार तर नक्कीच होतं.
हा, करतात करतात.
हां, तर अ, असा हा आमचा ए पी एम सी मार्केटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे लाल कलर असतं ना खाली लाल कलरमध्ये लिहिलेलं सबस्क्राईब, ते नक्की प्रेस करा आणि त्याच्या बाजूची बेल आयकन पण प्रेस करा. आणि चला तर मग असंच भेटू पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.